Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news. महापालिकेसाठी दोन दिवस आव्हानात्मक, नागरिकांना मनस्ताप.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
सोलापूरकर सध्या धुळीच्या आणि ट्रॅफिक जामच्या समस्येला वैतागलेत. विजापूर रोडवर असलेल्या रेल्वे ब्रिजच्या खाली स्प्रिंग घालायच्या कामासाठी काल आणि आज दुपारनंतर हा ब्रिज वाहतुकीसाठी बंद करण्यात आला होता. त्यामुळेच इथली वाहतूक समस्या वाढू लागल्यानं दमाणी नगरचा ब्रिज आज वाहतुकीसाठी खुला ठेवण्यात आलाय. दमानी नगरच्या ब्रिजवरून उद्यापासून वाहतूक बंद केली जाणार आहे, तर डिसेंबर चौदा रोजी ब्रिज पाडला जाणार आहे. त्यानंतर Solapur शहरात रेल्वे ट्रॅकच्या पलीकडे आणि अलीकडे येण्यासाठी या भागातील नागरिकांसाठी तीन पर्यायी मार्ग देण्यात आले होते. या तीनही पर्यायी मार्गांवर महापालिकेकडून गतीनं काम सुरू आहे. अवंतीनगर इथं रेल्वे अंडरब्रिजच्या खाली दुतर्फा अप्रोच रोडचं काम सुरू असून त्याचं काम येत्या दोन दिवसात पूर्ण होणार आहे. तसंच पाटील वस्ती या ठिकाणी दोनशे मीटर रस्त्याचं रखडलेलं काम देखील दोन दिवसात पूर्ण होईल. त्यामुळे अकरा डिसेंबरपासून छत्रपती संभाजी महाराज चौक, अवंतीनगर, पाटील वस्ती ते सी एन एस हॉस्पिटल हा चोपन्न मीटर रस्ता वाहतुकीसाठी खुला करण्याचं महापालिका अधिकाऱ्यांचं नियोजन आहे. शिवाय मरियाई चौकातील अतिक्रमण काढणं, शेटेवस्ती येथील असलेल्या रेल्वे अंडरब्रिजच्या बाजूचा रस्ता क्लिअर करणं, खड्डे बुजवणं हे काम देखील महापालिकेनं हाती घेतलंय. नागनाथ मंदिर ते रामवाडी गोदामपर्यंतचा खराब झालेला रस्ता नव्यानं करण्याचं काम सुरू झालंय. त्यामुळे आज आणि उद्या महापालिका अधिकाऱ्यांसमोर या पर्यायी मार्गांचं काम करणं खूप मोठं चॅलेंज आहे. Solapur जिल्ह्यातील चौतीस साखर कारखान्यांपैकी अवघ्या एकोणीस साखर कारखान्यांनीच एफ आर पीचे दर जाहीर केले. ऊस दर जाहीर न केलेल्या कारखान्यांवर शासन काय कारवाई करणार याकडे लक्ष. Solapur सह राज्यभरातील महापालिकांच्या निवडणुका बावीस किंवा तेवीस डिसेंबर रोजी जाहीर होण्याची शक्यता. Solapur महापालिकेनं तयार केलेला नवीन डेव्हलपमेंट प्लॅन अद्याप शासनाकडे पाठवला नाही. अण्णा बनसोडे म्हणाले, या कामी आता मी लक्ष घालणार. थोर मानवतावादी डॉक्टर आणि भारत चीन मैत्रीचा दुवा असणाऱ्या डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस यांच्या स्मृतिदिनानिमित्त कोटणीस स्मारकात सोलापूरकरांनी केलं अभिवादन. तसंच रोटरी क्लब जुळे Solapur यांच्या वतीनं काढण्यात आली रॅली.
उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते चंद्रकांत खैरे यांनी आज महाविकास आघाडी संदर्भात सोलापुरात घेतली विविध नेत्यांसमवेत बैठक. काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट, मनसे तसंच माकपचे पदाधिकारी उपस्थित.
Sonal Panchal Style Mantra Salon and Academy. The best salon training will lead you to the best career. Skin makeup and prosthetic Cidasco holder trainer. Learn from expert trainers. Professional basic course, professional advanced course, hair trichology, hair chemical treatments, advanced haircuts, styles, makeup artistry, personal makeup, certificate and diploma courses, hundred percent practical and theoretical training. Style Mantra Salon and Academy, one zero one Benua Vista, Saat Rasta Station Road, Solapur. Contact seven double four seven double eight eight two double two and six three double nine double eight eight two double two.
Kimaya group घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा one sixty eight two B H K आणि थ्री बी एच के लक्झुरियस फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, E V charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क सत्याहत्तर आठशे त्रेचाळीस आठशे.
नुकत्याच झालेल्या महिलांच्या टी ट्वेंटी विश्वचषक ब्लाइंड स्पर्धेमध्ये भारतीय संघासाठी उपकर्णधार पद सांभाळलेल्या गंगा कदम हिचा सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी पुष्पगुच्छ देऊन केला सत्कार. अप्पर जिल्हाधिकारी गणेश निऱ्हाळी, निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील, उपजिल्हाधिकारी संतोष देशमुख यांच्यासह सर्व उपविभागीय अधिकारी आणि तहसीलदार यांची उपस्थिती. Solapur बार्शी महामार्गावर नान्नजजवळ मंगळवारी दुपारी एस टी बस आणि दुचाकी मोटारसायकल यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एक युवक जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. Solapur महापालिका एमआयडीसीला पुरवठा करत आहे दररोज दहा ते बारा एम एल डी शुद्ध पाणी. माजी उपमहापौर प्रवीण डोंगरे यांनी विधानसभा अध्यक्षांसमोर अधिकाऱ्यांना पाडलं उघडं. सहा उमेदवारांना बनावट सहीत देण्यात आलं नियुक्तीपत्र. पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल, मास्टर माइंडचा शोध घेणं सुरू. भटक्या कुत्र्यांबाबत राज्यातील सर्वच आमदारांनी विधानसभेत उठवला आवाज. आता कुत्र्यांचा बंदोबस्त करण्यासाठी नियुक्त करण्यात आली संयुक्त समिती.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, व्ही आर पवार सारीज, दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. संपर्क शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव आणि दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
राज्याचे दिव्यांग आयुक्त आणि नागपूर महानगरपालिकेचे तत्कालीन आयुक्त तुकाराम मुंढे यांच्या विरोधात आमदार कृष्णा खोपडे झाले आक्रमक. मुख्यमंत्री, विधानसभा अध्यक्ष तसंच पोलीस ठाण्यात दिली तक्रार. जलसंधारण विभागातील प्रकल्पांबाबत प्राप्त तक्रारींची विशेष तपास पथकामार्फत चौकशी करण्यात येईल, तसंच चौकशीचा अहवाल दोन महिन्यात सादर केला जाईल. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधान परिषदेत माहिती. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य पुतळा बसवण्यात येणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली माहिती. शेतकरी कर्जमाफीबाबत सरकारकडून फक्त टोलवाटोलवी. पुरवण्या मागण्यांसंदर्भात सहकार विभागाला अवघी पाचशे कोटी रुपयांची तरतूद. राज्यातील शाळा आणि महाविद्यालयांच्या परिसरात पान, तंबाखू तसंच अंमली पदार्थ विकणाऱ्यांवर आता मकोका अंतर्गत कारवाई केली जाणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत दिली माहिती.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या Activa one hundred and ten आणि ऍक्टिवा वन ट्वेंटी फाय वर मिळवा जबरदस्त फायदे. तीन वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये पाच हजार पाचशे पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क पंच्याण्णव एकोणऐंशी बासष्ट एकवीस शून्य शून्य.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसंबंधित राज्यभरातील विविध याचिकांवर उद्या उच्च न्यायालयात खंडपीठासमोर होणार सुनावणी. पुणे बोर्डानं घेतला महत्त्वाचा निर्णय. बारावीची परीक्षा देणाऱ्यांसाठी एकवीस जानेवारी तर दहावीची परीक्षा देणाऱ्यांसाठी तीस जानेवारीपर्यंत परीक्षेची फॉर्म भरण्याची मुदत. मतदार यादींचा घोळात घोळ. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या प्रारूप मतदार याद्यांवर हरकत घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं आणखी पाच दिवसांची दिली मुदतवाढ. आता मतदार केंद्रनिहाय मतदार यादी सत्तावीस डिसेंबर रोजी प्रसिद्ध होणार. गुरुद्वाराचे प्रमुख बाबा धीरज सिंग यांचे मुंबई इथं उपचारादरम्यान निधन. काही दिवसांपूर्वी सेवेकऱ्यानं केला होता प्राणघातक हल्ला.
Yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.